Navi Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून निवडणूक प्रक्रियेचा एक महत्त्वाचा टप्पा असलेल्या प्रभाग रचनेचा अंतिम आराखडा महापालिकेकडून जाहीर करण्यात आला आहे. या आराखड्यावर नागरिक व माजी लोकप्रतिनिधींकडून आक्षेप नोंदवण्यात आले होते. सुनावणी झाल्यानंतर काही बदल करून आता अंतिम प्रभाग रचना निश्चित करण्यात आली आहे. मात्र या अंतिम प्रभाग रचनेबाबत अनेक माजी लोकप्रतिनिधींनी नाराजी व्यक्त केली आहे. भाजप माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी गंभीर आरोप करत म्हटले की ही प्रभाग रचना जाणून बुजून काहींच्या फायद्यासाठी करण्यात आली आहे. जर सुधारणा करण्यात आल्या नाहीत तर पुढच्या आठवड्यात आम्ही न्यायालयात जाणार आहोत.
नाही, अजून आम्ही तेवढे समाधानी नाही आहोत. बऱ्याच ठिकाणी जाणून बुजून काही गोष्टी केल्या गेल्यात आणि त्या तशाच ठेवल्यात. या संदर्भामध्ये आमचे जिल्ह्यातील वरिष्ठ जे नेते आहेत त्यांच्याबरोबर सल्लामसलत सुरू आहे आणि असा एक सूर दिसतोय की जर अजून त्याच्यामध्ये जर काही वाटलं की बदल होण्यासारखं आहे, जर बदल होईल तर आम्ही शांत आहोत, नाही तर पुढच्या हप्त्यामध्ये येणाऱ्या वीकमध्ये आम्ही देखील कोर्टाचा रस्ता पकडणार आहोत असं आमच्या वरिष्ठाकडून मला दिसतंय. आणि माझ्या तुर्भ्याबद्दल बोलत असाल तर माझ्या तुर्भ्यामध्ये जो माझा 2% भाग माझ्यासहित जो सानपाड्यामध्ये गेला होता, एक नॅशनल हायवे पार करून सानपाडा स्टेशन पार करून आम्हाला सानपाड्यामध्ये टाकलं होतं. त्या 577 लोकांनी त्याच्यावर इमिजिएटली ऑब्जेक्शन घेतलं होतं. तो ऑब्जेक्शन त्यांनी मान्य केला आणि माझा प्रभाग, माझा 2% भाग गेलेला होता तो पूर्ववत पुन्हा आमच्या तुर्भे आणि कोपरीच्या प्रभागामध्ये त्यांनी दिलेला आहे. आणि अजूनपर्यंत जो काही राजकारण खेळून जो काही भाग अजूनपर्यंत त्यांनी नीटसा केलेला नाही त्याच्यावर आमची चर्चा सुरू आहे. पुढच्या हप्त्यात आपल्याला निर्णय समजेल.
माजी महापौर सुधाकर सोनावणे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की जशी रचना ठरवली आहे तशीच आम्ही निवडणूक लढण्यासाठी तयार आहोत. आम्हाला ती मान्य करावी लागेल असे ते म्हणाले.
असं आहे की ज्यावेळेस प्रभाग रचना प्रारूप प्रकाशित केलं त्यावेळेस बऱ्याच लोकांनी हरकती घेतल्या होत्या, काही सूचना केल्या होत्या. त्याच्यामध्ये थोड्याफार बदलामध्ये आपल्याला हे प्रारूप जे अंतिम स्वरूप दिलेलं दिसतं आहे. थोडाफार फरक मी याच्यासाठी म्हणतो आहे कारण ज्यावेळेस आम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं तर ते मी ऑब्जेक्शन घेताना हेच म्हणालो होतो की आम्ही 111 वॉर्ड आहेत आणि 111 वॉर्डमध्ये 14 गाव आपल्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे आणि 111 वॉर्डला एकही वाढवलेलं नाही आहे आणि ते 28 प्रभागात तुम्हाला घ्यायचं आहे.
तर कुठेतरी सूज तुम्हाला ती दिसणार आहे. आणि त्यामुळे हे ज्या सुरुवातीच्या 2011च्या जनगणनेनुसार आपण जर म्हणत असलो तर 2015च्या ज्या प्रभागाच्या बाउंड्रीज होत्या त्या कायम ठेवल्या असत्या तर हे सगळे सजेशन ऑब्जेक्शन येण्याचं कारणच नव्हतं. परंतु एक 14 गाव फक्त आपल्याकडे घेण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी जो वाढीचा जो निकष आहे तो त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये घ्यावा लागला आणि त्यामुळे ज्या वसाहती तुटल्या होत्या प्रारूपमध्ये त्या वसाहती त्या ठिकाणी जोडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे अंतिम याच्यामध्ये जे शक्य होईल तेवढा बदल या ठिकाणी निवडणूक आयोगाने केलेला आहे आणि याच्यामध्ये फार काही करता येईल असं आता काही शिल्लक राहिलेलं दिसत नाही. कसं आहे की काही ना काही तुम्हाला मान्यच करावं लागेल. ज्या वेळेस तुम्ही 14 गावं याच्यामध्ये समाविष्ट केल्यानंतर प्रभागांची संख्या 111च ठेवली हे तुम्ही मान्य केलं तर ही सूज मागच्या पुढच्या कुठल्या तरी बाजूला दिसणार होती, हे तुम्ही मान्य केलेलं आहे. दुसरं असं आहे की या ठिकाणी एक सदस्यीय महानगरपालिकेमध्ये स्थापन झाल्यापासून निवडणुका आपण घेत आलो, हे पहिल्यांदाच आपल्याकडं बहुसदस्यीय प्रभाग होत आहेत. त्यामुळे ह्या थोड्याफार प्रमाणामध्ये लोकांमध्ये नाराजी, आनंद ह्या सगळ्या काही खुशी काही गम हे होत राहणार आहे आणि त्यामुळे याचा काय फारसा मला आनंदही नाही आणि दुःखही नाही आहे. असं आहे की तो तो त्या त्या पक्षाचा प्रश्न आहे. आमच्यासारखा अपक्ष माणूस एकटा कुठे कोर्टात जाणार आणि कुठं काय करणार आहे. तर त्यामुळे जे असेल त्याला सामोरं जाण्याचं सामर्थ्य तुमच्यात असलं पाहिजे. तुम्ही लोकांच्या हिताची कामं जर करत असाल तर त्यामुळे ते डगमगून जाण्याचं कारण नाही आहे.
दरम्यान माजी उपमहापौर व ShivSena शिंदे गटचे नेते अशोक गावडे यांनी त्यांच्या प्रभागातील बदलांवर आक्षेप घेत नाराजी व्यक्त केली आहे.
आज Navi Mumbai महापालिकेने प्रभाग रचना डिक्लेअर केलेली आहे, पण प्रभाग रचनेच्या माध्यमातून बरेचसे काही संशयास्पद वाटतं आणि खऱ्या अर्थाने नैसर्गिकरित्या हे प्रभाग होणं अपेक्षित होतं. माझ्या प्रभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझा प्रभाग हा वार्ड क्रमांक 109 पूर्वीचा 98, 97, 96 किंवा 95 असे त्यांनी त्या वार्डची रचना होती आणि ते जी रचना होती ती वार्ड मोठ्या रोडला त्यांनी सीमारेषा धरली होती किंवा रेल्वे पटरी धरली होती किंवा पामब्रिज धरला होता, अशा पद्धतीने त्या वार्डची रचना होती. पण आज जो प्रभाग रचना झालेली आहे त्या प्रभाग रचनेमध्ये सेक्टर 10 एचा सुद्धा काही भाग इकडे टाकलेला आहे.
गावठाण, नेरूळ गावठाण जे आहे ते संपूर्ण प्रभाग क्रमांक 24 मध्ये टाकलेलं आहे. का असं केलं हा एक प्रश्नचिन्ह माझ्यासमोर आहे. वास्तविक पाहता नवी Mumbai मध्ये प्रकल्पग्रस्त आणि बाहेरून आलेला रहिवासी वर्ग ह्या दोघांचे विचार हे वेगवेगळे आहेत, त्यांच्या अपेक्षा वेगवेगळ्या आहेत, त्यांच्या मागण्या सुद्धा वेगवेगळ्या आहेत. आणि अशा वेळेस ही प्रभाग रचना किंवा निवडणूक प्रक्रिया ही लोकांसाठी आहे आणि लोकांसाठी, नागरिकांसाठी आहे. नागरिकांना काय अपेक्षा आहे नागरिकांची, ही वास्तविक पाहता विचारात घेऊन प्रभाग रचना करणं अत्यंत गरजेचं होतं. मी सुद्धा प्रभाग रचनेवरती हरकत घेतली असता माझ्या प्रभागातलं वार्ड क्रमांक 109 मधील सेक्टर 48A आणि सेक्टर 44A हे शेजारी असणारे ते दोन प्रभाग 25 मध्ये टाकलेत आणि 42A आणि सेक्टर 38 24 मध्ये टाकलेत. म्हणजे का असे टाकलेत ते त्याचं उत्तर संबंधित अधिकारी देऊ शकतात. किंवा सेक्टर 10A चा भाग हा माझ्या लगत नाहीये किंवा मी कोणत्याही अँगलने त्याच्यापर्यंत पोचू शकत नाही, पण तो सुद्धा इथे टाकलेला आहे. वास्तविक पाहता सेक्टर आणि गावठाण हे सुद्धा एकत्र केलेलं आहे. का ते एकत्र केल्यामुळं त्याचा परिणाम पुढे येणाऱ्या निवडणुकांत होईल, निवडणुकाच्या माध्यमातून राहणीमानावर होईल आणि जी शहरामध्ये आजला शांतता आहे त्या शांततेमध्ये सुद्धा त्याच्यामध्ये अशांतता निर्माण होण्यास कारणीभूत ठरेल असं माझं प्रामाणिक मत आहे. त्याच्यामुळं कोणती प्रभाग रचना करत असताना किमान त्याला मोठा रोड म्हणजे किमान 90 मीटरचा रोड असेल, रेल्वे पटरी असेल, पामब्रिज असेल किंवा एखादा 10 मीटरचा रोड असेल, ही सीमारेषा त्यांनी ठेवणं अपेक्षित होतं. परंतु आजला 10A हा सर्वसाधारण जी माथाडी चाळ आहे ती तेवढी फक्त इकडे घेतली आणि माथाडी चाळीचा उर्वरित भाग त्यांनी पलीकडच्या प्रभागामध्ये टाकलेला आहे. हे कसं केलं, काय केलं, हे थोडंसं प्रश्न निर्माण होणारी ही एक आजची रचना आहे, एवढंच मी म्हणेन. आणि प्रभाग रचना आजची झालेली आहे ती लोकांच्या समाधान याच्यामध्ये नाहीये, ती समाधानकारक असावी. निवडणुका ह्या पारदर्शकपणे व्हाव्यात, आणि निवडणुकीच्या माध्यमातून येणारे प्रतिनिधी हे पारदर्शक असावेत, लोकांच्या हितासाठी असावेत, एवढीच माझी इच्छा आहे.
ShivSena उपनेते विजय नाहटा सांगितले की आमचे कार्यकर्ते निवडणूक लढवण्यासाठी सक्षम आहेत. महापौर आमचाच बसेल.
रचना जी झाली, आमचे कार्यकर्ते या शहरामध्ये सगळ्याच भागामध्ये अतिशय सबळ असल्यामुळं कशीही प्रभाग रचना झाली तरी आमच्याकडे मातब्बर उमेदवार आहेत. त्यामुळं आम्हाला निश्चितपणानं यावेळी महापौर आमचा होईल, युतीचा होईल, याच्याबद्दल मनामध्ये आमच्या शंका नाही.
यामुळे येत्या काळात नवी मुंबईतील भाजप या प्रभाग रचनेवरून कोर्टात जाण्याची शक्यता निश्चित मानली जात आहे. आगामी निवडणुकीपूर्वी या निर्णयामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापण्याची चिन्हे दिसत आहेत.